अपूर्वाताई, पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये.
नमस्कार.
अपूर्वा प्रत्येक वेळी सुंदर दिसत असते आणि आज खूपच सुंदर दिसते. पहिले तर या लुकबद्दल काय सांगशील आणि आज सागर आणि मुक्ताचं लग्न आहे, काय ट्विस्ट असणार आहे की काही वेगळं करणार आहे का?
Thank you. बेसिकली हा लुक आमचा किंवा सिरियलमधले पूर्ण लुक्स माझे डिझाईन केले शाल्मली टोळेनी. ती आमची डिझायनर आहे आणि प्लस आमच्या क्रिएटिव्हची आयडिया आहे. सो या दोघांना मी हा श्रेय देईन. आणि राहिला राहता प्रश्न आत्ता या लग्नात येण्याचा. सो येस, सावनी आली आहे लग्नात. आता ती काय करेल असं सगळ्यांचं BP shoot up करेल <laughs> असं मला वाटतं. काय होणार आहे हे सगळं कल्पनेच्या बाहेरचं आहे आणि ते सांगून मजा नाही येणार, ते खरं तर बघण्यात मजा येईल, त्यामुळे एपिसोडला जास्त मजा येईल.
सगळेच बोलतात की सईसाठी लग्न, सईसाठी लग्न, पण सई सावनीकडे येणार आहे का किंवा काही वेगळा प्लॅन असणार आहे?
तोच मुळात प्रश्न आहे की बाकी सगळं असू दे, त्यांनी एकमेकांशी लग्न केलं हे जरी माझ्या मनाला कुठेतरी पटलं नसलं तरी माझी सई माझ्यापासून लांब नाही गेली पाहिजे, कारण एवढा सगळा खटाटोप मी तिच्यासाठी केलेला आहे आणि तिला गमवू नाही शकत मी, कारण काही झालं तरी माझं प्रेम आहे माझ्या मुलीवर. भलेही 7 वर्षांच्या गॅप नंतर मी जागी झाली असेल ना, काहीही रिझन्स असू दे, पण ती माझी आहे आणि ती माझी मुलगी आहे, त्यामुळे मी तिला जाऊ देणार नाही इतक्या सहजासहजी.
लग्नात धूमधडाका असतोच. अपूर्वाताईंनी कधी कोळी लग्न अटेंड केलेत का किंवा तिकडचे असे लग्न?
नाही, कोळी लग्न अटेंड नाही केलं, पण जेव्हा ह्यांच्या लग्नाची गडबड चालू होती आणि मेहंदी सिक्वेन्स चालू होता तेव्हा त्यांनी असे ढोलपथक मागवलं होतं, तेव्हा मी किमान 15 मिनिटं ह्या सगळ्यांबरोबर नाचले बिहाइंड the cameras. <laughs>
तुझ्या आठवणीतलं असं लग्न की तू खूप एन्जॉय केलंय काही?
हो, माझ्या सगळ्याच मैत्रिणींची लग्न मी खूप छान पद्धतीने अगदी वरात आणण्यापासून ते रुखवत लावण्यापासून ते अगदी अक्षता सगळ्यांच्या हातात जाऊन ठेवण्यापर्यंत हे सगळं मी केलेलं आहे आणि मला हे खूप करायला आवडतं. फक्त या लग्नात मला ते करता येणार नाही. मुळात मी हे होऊ देते का बघा. <laughs>
मोठा ट्विस्ट असणार आहे. काही सगळेच चांगले सुंदर नटलेले आहेत आणि सगळ्यांचे लुक्स खूप चांगले आहेत.
येस.
तुला पर्सनली कोणाचा लुक सगळ्यात जास्त आवडला?
मला सई फार गोड वाटली आणि even Teju is looking absolutely stunning, त्यामुळे या दोघी. येस.
इंद्रा कोळीच्या कॅरेक्टरबद्दल तू काय सांगशील आणि तुमचं बिहाइंड कॅमेरा बॉन्डिंग कसं आहे?
आता इंद्रा जी आहे म्हणजे संजीवनी ताई, ही माझी एक्स सासू दाखवली आहे, जिथे आमच्या दोघींचं सतत भांडण होत असतं ऑन स्क्रीन, पण ऑफ स्क्रीन सगळ्यात जास्त मैत्री तिच्याबरोबरचीच आहे. आम्ही खूप मज्जा करतो. इनफॅक्ट आत्ताही 5 मिनटं आधी आम्ही मस्त साबुदाणा वडे आणि पियुष वगैरे पिऊन सेटवरती आलो. मग सेटवरती येऊन आमची वेगळी गंमत असते, पण येस, तिच्याबरोबरची छान बॉन्डिंग आहे.
नक्कीच ताई, तुझी प्रत्येक वेळीची एंट्री काहीतरी वेगळीच असते आणि धूमधडाका असतो प्रत्येक वेळी, म्हणजे बिग बॉसच्या घरात असू दे किंवा इथेही असतो, काहीतरी नक्कीच मसाला काहीतरी मिळणार आहे लोकांना पाहायला. तर
हो, नक्कीच. मी म्हणेन की आत्तापर्यंत इतकं छान सोहळा चालला आहे, तो सुरळीत पार पडेल असं तुम्हाला जे काही वाटतं आहे हे मी होऊ देणार नाही. तर मी काय करतेय, कसं करतेय आणि कशी गंमत येणार आहे त्यासाठी तुम्हाला नक्की बघावं लागेल प्रेमाची गोष्ट ऑन स्टार प्रवाह, रात्री 8 वाजता.
thank you.
Thank you.